राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम
राम राम हरे
हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे
हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम <clears throat> Pandharinath भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. माऊली सद्गुरु सखाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा, जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, <clears throat> तेची वंदु श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. शरच्चंद्रबिंबाननं चारुहासं लसत्कुंडलाकान्तगण्डस्थलाङ्गं जपारागबिंबाधरं कंजनेत्रं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. विनायकं गुरुं नौमि साखरे नाम विश्रुतं येषां चरणसान्निध्यात् जीवा मुक्त्वा भवन्ति हि. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुर्वन्दे भवबन्धविमुक्तये. संपाद्य ज्ञानं च विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजा वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुन्तं. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तू गुरुबंधू पिता, तू आमुची इष्टदेवता, तूची सदा रक्षता आपदी आमुती. चालू असलेलं हे ज्ञानेश्वरी चिंतन, त्या ज्ञानेश्वरी चिंतनामध्ये दुसऱ्या अध्यायाचा आपला हा विचार चालू आहे. आणि अर्जुन जे काही भगवंताशी बोलतो आहे त्या बोलण्याकडे देव लक्ष देत नाही. त्यावेळेस अर्जुनाला असं वाटते आपलं काहीतरी चुकते आहे. देव माझ्या बोलण्याकडे का चित्त देत नसतील? देवो चित्त या बोला देतीची ना, का देत नसतील बरं? म्हणून शेवटी अर्जुनाला असं वाटलं, बाबा देवाच्याच भरोशावर आपण सोडलेलं बरं. म्हणून देवाशी बोलताना असं म्हणतो अर्जुन, तरी श्रीकृष्ण तुवा जाणावे, निके काय ते आम्हा सांगावे. आता जे काय योग्य काय आहे ते तुलाच कळते. आमच्या दृष्टीनं बा युद्ध करणं बरं नाही, पाप होईल हे आमच्या दृष्टीनं, पण युद्ध करावं का न करावं यातलं ज्ञान तुला आहे, तू जाणू शकतो. म्हणून तूच ते जाण आणि जे काही निका आहे म्हणजे योग्य आहे ते आम्हाला सांग. का या ठिकाणी अर्जुन बोलतो की जे सखा सर्वस्व आघवे आम्हाशी तू, कारण तू आमच्याकरता सर्व काही आहेस, आमचा सखा आहे. मित्र आणि सखा याच्यातलं अंतर आपण त्या दिवशी पाहू ना, की सखा म्हटलं की जिथं कुठल्याही प्रकारची मर्यादा येत नाही. मित्रत्वात तरी काही ना काही मर्यादा राहतात, पण सखा, अर्जुन हा परमात्म्याचा सखा आहे, परमात्मा हा अर्जुनाचा सखा आहे, दोघे एकमेकाचे सखे आहेत. म्हणून तू सखा सर्वस्व आघवे आम्हाशी तू. सर्वस्व आघवे म्हणण्यामध्ये मग या ठिकाणी आणखी देवाविषयी अनन्यता काय सांगितली की तू सर्वस्व आहे म्हणजे कोण आहे? मग अर्जुन त्या ठिकाणी म्हणतो की तू आमचा कोण कोण आहेस, त्याचं वर्णन केलं, तू गुरु बंधू पिता, तू आमची इष्ट देवता आणि तूची सदा रक्षिता आपदी आमोती. अर्जुन बोलतो, देवा तू आमचा गुरु आहेस, तू आमचा बंधू आहे, तूच आमचा पिता आहेस आणि आमचे आवडते दैवत, इष्टदेवता म्हणजे आवडते दैवत, संकटकाळी तूच आमचं रक्षण करणार आहेस, असं त्या ठिकाणी अर्जुन देवाला बोलतो. <clears throat> सखा सर्वस्व आघवे, आघव तू आहेस म्हणजे गुरु तू आहेस, बंधू तू आहेस, पिता तू आहेस, इष्टदेवता तू आहेस, आमचं रक्षण करणारा तूच आहे संकट काळामध्ये, असं त्या ठिकाणी बोलतो. आता जे अज्ञानाचा नाश करतात त्यांना गुरु असं म्हणतात. परमात्मा हा अज्ञानाचा नाश करणारा आहे, कारण परमात्मा हा ज्ञानस्वरूप आहे. आणि अर्जुनाचं भाग्य एवढं थोर आहे की त्याला श्रीकृष्णासारखे गुरु लाभलेले आहेत. अर्जुन भाग्यवान आहे, कारण श्रीगुरु संत हे भाग्यानं लाभत असतात. अर्जुनाचं भाग्य थोर, म्हणून त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण त्याला गुरु लाभले. एवढंच नाही, भगवान साक्षात पूर्ण अवतार आहे. एवढंच नाही, कृष्ण वंदे जगद्गुरु, भगवान साक्षात जगद्गुरु आहे. कृष्णस्तु भगवान स्वयं असं म्हटलेलं आहे. भगवान कृष्ण साक्षात भगवान आहे. भगवान म्हणजे ज्या ठिकाणी भग म्हणजे सहा गुण आहेत. ऐका यशस्वी अवतारे ज्ञान वैराग्य ऐश्वर्य साई गुणवर्य वसती जेत म्हणून तो भगवंतो. म्हणून कृष्णस्तु भगवान स्वयं, कृष्ण साक्षात भगवान आहेत. स एव पूर्वेषामपि गुरुः, म्हणजे तेच सगळ्याचे गुरु आहेत असं वर्णन योगसूत्रानं सुद्धा केलेलं आहे. किंवा माऊली ज्ञानेश्वरीमध्ये असं म्हणतात की वेदातीही पडविता आदी गुरु तू, म्हणजे परमात्मा असा आदी गुरु आहे की तो वेदालाही सुद्धा शिकवणार आहे. म्हणून त्या ठिकाणी पांडवाची माता कुंती हे श्रीकृष्णाची आत्या आहे आणि श्रीकृष्णाची आत्या असल्यामुळे अर्जुन हा आतेभाऊ त्या ठिकाणी लागतो. म्हणजे नात्याच्या बाबतीत जर विचार केला तर आतेभाऊ लागतो.
म्हणजे बंधू लागतो. गुरु तर आहेच आहे, पण बंधूही आहे. आणि बंधू कोणता आहे म्हणजे आते भाऊ. परंतु बंधू म्हणजे काय? बंधू शब्दाचा अर्थ असा केला की बंधनातून सोडवतो तो यथार्थ बंधू असतो. जो बंधनातून सोडवतो तो बंधू, जो बंधनात टाकतो तो बंधू नाही. दुर्योधनाला कमी बंधू होते का? नाही, 99 बंधू होते. पण 99 बंधू असूनही सुद्धा त्याच्यामुळे सर्वाचा नाश झाला. म्हणजे ह्या बंधू बंधनातून सोडायच्या ऐवजी नाशाला कारण ठरला. असा बंधू काही कामाचा नाही. म्हणजे नुसता नात्याचा बंधू उपयोगाचा नाही. खरं तर तो खरा उपकारक असला पाहिजे. या दृष्टीने पाहिलं तर जन्म मरणरूपी बंधनातून सोडवणारं जर कोण असेल तर भगवान श्रीकृष्ण आहे. भगवान श्रीकृष्ण ज्या जन्म मरणरूपी बंधनातून सोडवतात. जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण. म्हणून या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सुटण्याकरता परमात्माच याच्यातून काढू शकतो. म्हणून तोच खरा या बंधनातून सोडवणार आहे. फेडिता बंधनाचा ठाव, तो जगत बंधू ऐसा भाव, असं म्हटलेलं आहे की जो बंधनाचा ठाव फेडतो म्हणजे बंधनातून जो बाजूला करतो तो खरा जगत बंधू आणि तोच परमात्मा आहे. जो जन्म देतो तो पिता आहे. तू गुरु बंधू पिता, बंधू झालो पिता. परमात्मा या ठिकाणी जगताचे पिता आहे, पण जन्म देतो तो पिता आहे. परंतु शास्त्रकारांनी पोषण करणाऱ्यालाही सुद्धा काय म्हटलं? पिता. जो पोषण करतो तोही सुद्धा पिता आहे. जसा जन्म देणारा पिता आहे तसा पोषण करतो तोही सुद्धा पिता आहे. उपजल्या बाळकाशी तत्वता पंचविध दान पिता, जनिता आणि उपनिता निज प्रतिपालिता अन्नदान. म्हणून जो अन्नदान देऊन नेहमी ज्याचं प्रतिपालन करतो, पोषण करतो, तोही सुद्धा पिताच असतो. म्हणून परमात्मा तर सगळ्या जगाचं पोषण करतो ना, म्हणून परमात्म्याला त्या ठिकाणी पिता म्हटलं. गतीर्भर्ता प्रभू साक्षी निवास शरणम श्रुत. सर्व जगाचं पालन पोषण परमात्मा करतो, म्हणून त्याच्या ठाई पिता ही जी संज्ञा आहे त्या ठिकाणी अन्वर्थक आहे. पिताहमस्य जगतो माता धाता पितामह वैद्यम पवित्र ओंकार वृक्षाम यजुरेवच. म्हणून परमात्मा सगळ्या जगाचं पोषण करणारा आहे आणि पोषण करणारा तो पिता असतो, म्हणून परमात्मा सगळ्या जगताचा पिता आहे असं म्हटलं. आणखी काय म्हणे, तू आमची इष्ट देवता. भाविक लोक कुलदेवतेची आराधना करत असतात, पण सर्व दुःखाची परिसमाप्ती करण्याचं सामर्थ्य हे परमात्म्याकडेच आहे. सगळे दुःखाची परिसमाप्ती फक्त परमात्माच करू शकतो. अर्जुन म्हणतो, देवा तू आमची इष्ट देवता आहेस.
आणि माझा तसा अनुभवही सुद्धा आहे, कारण आजपर्यंत अनेक संकटातून तूच आमचं रक्षण केलेलं आहे. म्हणून देवा आजपर्यंत म्हणजे जे जे आमच्या रक्षण आले, तुची सदा रक्षिता आपदी आमुदे, आपत्काळामध्ये तूच आमचं त्या ठिकाणी रक्षण केलेलं आहे. म्हणून अनेक संकटातून तू आमचं रक्षण केलं. पांडवाचे श्रीकृष्णाने अनेक संकटातून रक्षण केले, याचे अनेक त्या ठिकाणी दाखले आहेत, अनेक महत्त्वाचे प्रसंग आहेत की अनेक ठिकाणी देवाने पांडवाचं रक्षण केलेलं आहे. काय अनेक काहीतरी काही दाखले आपल्याला त्या ठिकाणी देता येतील. एक वेळचा प्रसंग की लाक्षागृहाची निर्मिती केली पांडवांना मारण्याकरता, की जेणेकरून या लाक्षागृहामध्ये पांडव गेले तर मरतील म्हणून लाक्षागृहाची निर्मिती केली. पण त्या लाक्षागृहातूनही सुद्धा परमात्म्यानं पांडवांना वाचवलं. अग्नी जळी तरी न जळती पांडव, अग्नी जाळायला तयार होतं पण तरी सुद्धा पांडव तिथं जळले नाही. अशा प्रसंगातून परमात्म्यानं पांडवाचं रक्षण केलं. म्हणून त्या ठिकाणी अर्जुनाची भाषा आहे, तुची सदा रक्षिता आपदी आमुती, म्हणून तोच आम्हाला आपत्काळातून आमचं रक्षण करणारा आहे. दुसरा प्रसंग असा आहे की द्रौपदी राजसूय यज्ञाच्या समयाला ज्यावेळेस कौरवाच्या पंक्तीत द्रौपदी वाळू लागली आणि द्रौपदी कौरवाच्या पंक्तीत वाळत असताना काय झालं, अचानक तिची जी चोळी होती त्या चोळीची बिरडी सुटली, म्हणजे गाठ सुटली. आणि गाठ सुटल्यामुळे काय झालं, आता काय करावं म्हणून भगवंताने तिला आणखी दोन हात दिले आणि दोन आणखी हात देऊन तिला चतुर्भुज असं बनवलं. दोन हाताने तिने आपल्या चोळीचं बिरडं बांधलं, म्हणजे गाठ बांधली. तिथंही सुद्धा द्रौपदीच्या लज्जेचं परमात्म्यानं रक्षण केलं. म्हणून अर्जुनाची भाषा आहे, तुची सदा रक्षिता आपदी आमुते. तिसरा दाखला असा आहे की द्यूत खेळत असताना द्यूतामध्ये पांडव सर्व काही हरले, राज्य हरले, सगळं काही पणाला लागलं. आता शेवट काय तर द्रौपदी राहिली. पण द्रौपदीलाही सुद्धा पणाला लावलं आणि द्रौपदीला पणाला लावल्यानंतर द्रौपदी सुद्धा त्या डावामध्ये पांडव हरले आणि दुःशासन द्रौपदीला त्या ठिकाणी आणण्यासाठी तिच्या महालामध्ये गेला. दुःशासनाने तिला भरसभेमध्ये खेचून आणलं, तिचे वस्त्र फेडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. तिचं वस्त्र फेडण्याकरता तिच्या निरीला हात घातला. भगवंताने काय केलं, अंबर अवतार धारण केला आणि वस्त्र हरणे वस्त्रे झाली माऊली. म्हणून त्या ठिकाणी साक्षात परमात्माच अंबर अवतार त्या ठिकाणी होऊन द्रौपदीचं त्या ठिकाणी रक्षण केलं. द्रौपदीला वस्त्र पुरवले, साक्षात तो वस्त्र झाला, लुगड्यांचा ढीग त्या ठिकाणी पडला आणि दुःशासनाचे हातच त्या ठिकाणी लुळे पडले. अशा पद्धतीनं द्रौपदीवर जे संकट आलं होतं ते देवानं रक्षण केलं. म्हणून अर्जुनाची भाषा आहे, तुची सदा रक्षिता आपदी आमुते.
तिसरा दाखला असा आहे की एक वेळ पांडव वनामध्ये आहेत आणि वनामध्ये असताना <clears throat> इकडे कौरवाच्या नगरीमध्ये दुर्वास आले आणि दुर्वास आल्यानंतर त्याने 4 महिनेपर्यंत दुर्वासांची सेवा केली आणि चतुर्मास दुर्वासाची सेवा केली. माहीत होतं दुर्योधनाला दुर्वासाच्या वाटेला जाणं योग्य नाही, पण तरीही सुद्धा त्यानं सेवा केली. का? कारण पांडवाला मारणे हा त्याचा हेतू होता आणि कोण्या ना कोण्या कारणानं पांडव संपले पाहिजेत यासाठी कौरव म्हणजे दुर्योधन प्रयत्नशील होते. काय केलं, 4 महिने सेवा केली आणि दुर्योधन ज्यावेळेस दुर्वास जायला निघाले, दुर्योधन म्हणतो आम्हाला जशी सेवा घडली तसे आमचे भाऊ पांडव वनात राहतात, त्यांनाही तुमची सेवा घडली पाहिजे, म्हणून तुमच्या 60,000 शिष्यासह रात्रीच्या वेळेला त्यांच्याकडे जाऊन तुम्ही भोजन मागा. म्हणून रात्रीच्या वेळेला दुर्वास 60,000 शिष्यासह वनात आले आणि त्या ठिकाणी जेवण मागू लागले. युधिष्ठिरानं अर्थात धर्मराजानं सांगितलं, जा तुम्ही या, तोपर्यंत आम्ही जेवणाची तयारी करतो. पण रात्रीची वेळ, सूर्यथाळी दिलेली होती, त्या सूर्यथाळीतून अन्न बाहेर येत होतं. द्रौपदी जेवली की एकदा सूर्यथाळी धुवून ठेवली की परत त्यातून अन्न येईना. अशा वेळेस काय करावं? मग संकट आलं म्हणून द्रौपदीनं काय केलं, देवाचा धावा केला. कृष्णा धावरी लवकरी, तेव्हा कोठे गुंतलाशी द्वारकेच्या राया, वेळ का सका लाविला. परमात्मा त्या ठिकाणी आले आणि आल्यानंतर द्रौपदी म्हणते, एवढा उशीर कसा देवा? तूच सांगितलं ना की द्वारकेच्या राया कुठे गुंतलाशी द्वारकेच्या राया, येतच होतो मी, तुझ्या हृदयातच होतो, पण मला द्वारकेत जाऊन परत यावं लागलं म्हणून उशीर लागला. काही असो, काय मी जेवता जेवता निघून आलो, मला खायला काही दे. म्हणून त्या ठिकाणी खायला काही दे म्हटल्यानंतर द्रौपदी म्हणली, बाबा त्यासाठीच तर तुला बोलावलं, तू आमच्याकडे खायला मागतो, सूर्यथाळी धुवून ठेवलेली, आता खाण्याकरता काही नाही, बघ त्याच्याकरता काही असेल तर. एक भाजीचं पान चिटकलेलं देवानं खाल्लं, तृप्त तिचा ढेकर दिला. दुर्वासाचे 60,000 शिष्य जेवून तृप्त झाले. म्हणजे एवढं मोठं संकट तेही सुद्धा देवानं त्या ठिकाणी दूर केलं. म्हणून अर्जुन देवाला बोलतो की देवा, सगळं तर तू आमचा आहेच आहे, पण तूच या आपत्काळामध्ये आमचा रक्षण करणार आहे, म्हणून तूच ही सदा रक्षिता आपुदे आमुदे. आणखी एक प्रसंग असा आहे की एक वेळचा प्रसंग आहे, अर्जुन आणि हनुमंतरायाची भेट झाली आणि हनुमंतरायाची भेट झाल्यानंतर मग राम अवतारातली काही चर्चा चालू झाली आणि चर्चा चालू झाल्यानंतर त्या ठिकाणी <clears throat> सांगायला सुरुवात करता हनुमंतराय की रामप्रभूने त्या ठिकाणी दगडाचा सेतू बांधला. दगडाचा सेतू बांधल्यानंतर अर्जुन म्हणले, मग दगडाचा सेतू बांधिलो, रामाला बाणाचा सेतू बांधायला काय झालं होतं, बाणाचा बांधायचा होता ना. त्यावेळेस हनुमंतराय म्हणले, अरे बाणाचा सेतू तिथे टिकला नसता म्हणे, का माझ्यासारखे वानर तिथं असताना बाणाचा सेतू कसा काय टिकला असता. हा, त्यावेळेस अर्जुन म्हणला, माझे बाण काय सामान्य आहे का, नाही तर मी बाणाचा सेतू करतो आणि एवढी ताकद आहे का तुमची, दाखवा बरं. अर्जुनानं त्या ठिकाणी नदीवर बाण हे केला, बाणाचा पूल तयार केला. हनुमंतरायांनी पाय दिल्याबरोबर त्या ठिकाणी बाणाचा तो पूल खचून खाली पडला.
त्या ठिकाणी आता अर्जुनाचं हे रक्षण केलं पाहिजे, इज्जत राखल्या गेली पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी देवानं काय केलं, त्या बाणाच्या खाली सुदर्शन चक्र त्या ठिकाणी घातलं आणि त्या बाणाला वर धरलं. आणि नंतर मग हनुमंतराय त्याहून चालले. अर्जुनाच्या बाणाखाली सुदर्शन घालून त्या ठिकाणी अर्जुनाची इज्जत राखली. हनुमंतराय तिथं हरले. म्हणून हनुमंतराय अर्जुनाच्या रथावर युद्धाच्या प्रसंगाच्या वेळेस बसले राहिले. ध्वजस्तंभावरी वानरू मूर्तिमंत शंकरू सारथी शारंग धरू अर्जुनाशी. म्हणून त्या ठिकाणी ध्वजस्तंभावर विराजमान झाले. असं त्या ठिकाणी अनेक समय त्या ठिकाणी रक्षण केलेलं आहे. म्हणून अर्जुनाची भाषा आहे, तूची सदा रक्षिता आपदी आमुते. म्हणजे अशा वेळेस तर त्या ठिकाणी हे केलेलंच आहे रक्षण, पण महाभारतीय युद्धामध्येही सुद्धा परमात्म्यानं अनेक ठिकाणी रक्षण केल्याचे अनेक दाखले आपल्याला देता येतात. एक दाखला त्यामध्ये असा आहे की भगवान श्रीकृष्ण परमात्मा हे देव असून सुद्धा अर्जुनाच्या रथाचे सारथी झाले आणि युद्धावर असताना, सारथी असताना ज्या वेळेस प्रतिस्पर्धीकडून बाण येतात त्यावेळेस परमात्मा स्वतः ते बाण आपल्या छातीवर घेतात, त्या बाणाचे प्रहार आपल्या छातीवर घेतात. एक वेळचा तर प्रसंग असा आहे की भगदत्ताने आपलं जे अंकुश आहे ते अंकुश वैष्णव अस्त्राने अभिमंत्रून ते अर्जुनावर सोडलं होतं. पण अर्जुनावर सोडलेला तो बाण, ते वस्त्र देवाने आपल्या छातीवर झेललं आणि त्याचं रूपांतर पुढे त्याचंच रूपांतर वैजयंती मालेमध्ये झालं, वर्णन आहे. म्हणून इथंही सुद्धा ते बाण अस्त्र आपल्या छातीवर धरून देवाने अर्जुनाचं रक्षण केलं. म्हणून अर्जुन म्हणतो, तूची सदा रक्षिता आपदी आमुते. दुसरा प्रसंग असा आहे की युद्धाच्या प्रसंगाच्या वेळेस देवानं पहिलेच सांगितलं होतं. काय सांगितलं होतं? देवाने सांगितलं होतं की मी हातात शस्त्र घेणार नाही. युक्तीच्या चार गोष्टी सांगेल, हातात शस्त्र घेणार नाही, शस्त्र घेणार नाही असं देवानं सांगितलं. पण ज्या वेळेस भीष्माचार्य अर्जुनावर बाण सोडतात ना, आणि अर्जुनावर बाण सोडतात त्यावेळेस ते देवाला सहन होत नाही, म्हणून देव स्वतः त्या ठिकाणी भीष्माचार्यावर शस्त्र घेऊन जातात. आणि भीष्माचार्यावर शस्त्र घेऊन गेले की भीष्माचार्यानं आपलं शस्त्र बाजूला ठेवावं. शेवटी काय झालं, सगळेजण आता भीष्म तसे मरणार नाहीत, कारण ती इच्छा मरणी आहे, युद्धात मारणं अशक्य आहे, मग यांचा वध कसा करायचा? म्हणून सगळेजण भीष्माचार्याकडे गेले विचारायला की तुमचं मरण कशात आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही जर शिखंडीला समोर करसाल आणि शिखंडी जर पुढे आला तर मी त्या ठिकाणी शस्त्रत्याग करील, आणि शस्त्रत्याग केला की मग तुम्ही मला त्या ठिकाणी मारू शकता. म्हणून युद्धावर काय केलं, देवानं शिखंडीला पुढे केलं आणि शिखंडीला समोर पाहिल्यानंतर भीष्माचार्यानं शस्त्र संन्यास घेतला आणि शस्त्र संन्यास घेतल्यानंतर मग अर्जुनानं बाण सोडले आणि शेवटी भीष्माचार्य शरपंजरी पडले. शरपंजरी पडल्यानंतर उत्तरायणाची वाट त्या ठिकाणी पाहिली आणि उत्तरायणाची वाट पाहून भीष्माचार्याने पुढे निर्याण केलं. असं त्या ठिकाणी भीष्माचार्यापासूनही सुद्धा अर्जुनाचं रक्षण देवाने केलं. म्हणून अर्जुनाची भाषा आहे, तूची सदा रक्षिता पदी आमुदे. आणखी एक वेळचा प्रसंग असा आहे की कौरवांनी त्या ठिकाणी चक्रव्यूह रचलेला आहे आणि त्या चक्रव्यूहा फोडण्याकरता अभिमन्यूनं त्यामध्ये प्रवेश केला. रणांगणावर अभिमन्यू आला, पण त्या चक्रव्यूहात शिरतात कसं हे माहीत, पण बाहेर कसं यायचं माहीत नाही. म्हणून अभिमन्यू त्या चक्रव्यूहामध्ये सापडला आणि सापडल्यानंतर शेवटी त्या ठिकाणी तो मारल्या गेला. अभिमन्यू मेला. पण अभिमन्यू मेल्यानंतरही सुद्धा काय केलं, जयद्रथानं त्याला लाथ मारली आणि जयद्रथानं लाथ मारली म्हणून अर्जुनाला राग आला आणि अर्जुनानं प्रतिज्ञा केली की मेलेल्या अभिमन्यूला लाथ मारली ना, म्हणून त्या ठिकाणी अर्जुनानं प्रतिज्ञा केली, उद्याचा सूर्यास्तापर्यंत जर जयद्रथाला मारेल नाही तर मी अग्निकाष्ठ घेईल, अशी प्रतिज्ञा केली. आणि दुसऱ्या दिवशी कौरवाकडील पक्षानं जयद्रथाला युद्धाकरता समोरच येऊ दिलं नाही. त्याला जयद्रथाला लपून ठेवलं. संध्याकाळची वेळ होत आली तरी जयद्रथ समोर येईना. काय करावं, आता संध्याकाळ होत आली म्हणून अग्निकाष्ठ त्या ठिकाणी रचले. संध्याकाळ होत आली, आता दिवस डुबतोय असं जाणून देवानं एक लीला केली, आपलं चक्र सूर्याच्या आड केलं. संध्याकाळ झाली असं त्या ठिकाणी सगळ्यांना वाटलं, आता अर्जुन अग्निकाष्ठ घेणार म्हणून त्या ठिकाणी अग्नि काष्ट करता लाकडं रचलेले आहेत आणि प्रदक्षिणा चालू केल्या. प्रदक्षिणा चालू केल्यानंतर शेवटची प्रदक्षिणा अर्जुन मारणार, तेवढ्यात देवानं सुदर्शन बाजूला केलं, सूर्य दिसला. आता अग्निकाष्ठ घेणार म्हणून जयद्रथ सगळ्यात पुढे आलेला आणि पुढे आलेला पाहिल्याबरोबर सुदर्शन काढून घेतलं आणि अर्जुनानं सांगितलं, अर्जुनाला सांगतात देव, हे पहा अर्जुना, हा जयद्रथ आणि हा सूर्य, मारबाण. असं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी आपलं बाणाच्या द्वारा त्या जयद्रथाचा वध केला. जयद्रथ मारला गेला. पण जयद्रथाला असा त्या ठिकाणी वर होता की जयद्रथाचं मुंडकं ज्याच्या मांडीवर पडेल त्याचे शतखंड होते, म्हणजे त्याच्या शरीराचे 100 तुकडे होते, असं हे होतं. मग आता ज्याच्यावर समजा जो याला मारेल किंवा जो याचं शिर खाली टाकील त्याच्या शरीराचे तुकडे होतील. मग याने काय केलं देवानं, बरोबर त्या जयद्रथाचं शिर हे त्याच्याच बापाच्या मांडीवर पडलं आणि त्याच्या बापानं ते शिर धरलं आणि खाली टाकलं. जसं शिर खाली टाकलं तसं त्याचा बापही सुद्धा मरून पडला. म्हणजे एकाच दगडात देवानं दोन पक्षी मारले. एकाच वेळी दोन प्राणसंकटातून अर्जुन त्या ठिकाणी वाचला. असं ते अर्जुनाचं रक्षण केलं. म्हणून अर्जुन म्हणतो, देवा तूची सदा रक्षिता आपदी आमुते, तूच आमचं रक्षण करणार आहे. चौथा मुद्दा असा आहे की कर्णाजवळ इंद्राने त्याला एक शक्ती दिली होती, वासवी शक्ती. आणि जोपर्यंत त्याच्याजवळ ती शक्ती होती तोपर्यंत देवाने अर्जुनाला समोरच येऊ दिला नाही कर्णाच्या नाही. आणि ती शक्ती त्यानं घटोत्कचावर वापरली. घटोत्कचावर त्याचा वापर केल्यानंतर मग अर्जुनाला रणक्षेत्रावर मोकळं फिरू दिलं देवानं, तोपर्यंत नाही. म्हणजे त्याच्या शक्तीपासूनही सुद्धा वाचवण्याचा देवाने प्रयत्न केला. म्हणून अर्जुन म्हणतो तूची सदा रक्षिता आपदी आमुते. आणखी असं त्या ठिकाणी आहे काय की द्रोणाचार्य समोर आहेत आणि गुरु आहेत. द्रोणाचार्य म्हणजे त्या ठिकाणी युद्धात त्यांना मारायचं कसं? द्रोणाचार्य मरणं शक्य नाही. नाही मग द्रोणाचार्य मरणं शक्य नाही तर आता त्यांना मारायचं कसं? म्हणून त्या ठिकाणी द्रोणाचार्य मारण्याकरता देवाने ते सांगितले. काय तुम्ही खोटं बोला, काय बोला, अश्वत्थामा मेला असं म्हणा. ते म्हणले धर्मराजाकडे गेले, अश्वत्थामा मेला असं म्हणा. ते म्हणले मी खोटं बोलणार नाही. खोटं नका बोलू, आम्ही सांगतो तेवढं बोला. अश्वत्थामा हताहा नरोवा कुंजरोवा. आणि नरोवा कुंजरोवा म्हणायच्या आधी त्या ठिकाणी ढोलताशे वाजले. काय असेल ते पुढे त्या दृष्टद्युम्नाकडून द्रोणाचार्याचा वध केला, द्रोणाचार्य मारले गेले. म्हणजे द्रोणाचार्यापासूनही सुद्धा अर्जुनाचं रक्षण केलं. म्हणून त्या ठिकाणी अर्जुनाची भाषा आहे तूच सदा रक्षिता आपदी आमुते, तूच आमचं त्या ठिकाणी रक्षण करणार आहे. पुढचा प्रसंग असा आहे की अश्वत्थाम्यानं काय केलं होतं की या पांडवांना मारण्याकरता, म्हणजे ज्यावेळेस सगळं युद्ध संपलं आणि युद्ध संपल्यानंतर दुर्योधनही सुद्धा मरून पडला, त्यावेळेस मग अश्वत्थामा तिथं आला. आणि अश्वत्थामा तिथं आल्यानंतर अश्वत्थाम्यानं पाहिलं की बा मेलेला आहे, त्या पाच पोरांना आपण त्या ठिकाणी मारलं, या पांडवांना मारलं पाहिजेत. म्हणून त्या ठिकाणी पांडवांना मारलं पाहिजेत म्हणून तो आला, पाच पोरं मारून टाकले. पाच पोरं मारल्यानंतर अश्वत्थामाला कळलं की आपण पांडवाचे पोरं मारले, पांडव आपल्याला सोडणार नाहीत. म्हणून अर्जुन त्या ठिकाणी त्याच्या मागे धावला. शेवटी त्यावर ब्रह्मास्त्र म्हणजे नारायणास्त्र सोडलं आणि नारायणास्त्र ब्रह्मास्त्र सोडून त्या दोन्ही याचाही सुद्धा नाश केला. एक वेळ नारायणास्त्र सोडलं असाही त्याचाही नाश केला, ब्रह्मास्त्र सोडलं त्याचाही नाश केला. म्हणून या संकटातून सोडवलं, म्हणून तुची सदा रक्षिता आपदी आमुते. आणखी एक प्रसंग असा की परीक्षितीचंही सुद्धा रक्षण केलं, म्हणून तुची सदा रक्षिता आपदी आमुते. कर्ण साक्षात त्या ठिकाणी कर्णानं काय केलं, अर्जुनावर एक जणू काही तक्षकच सोडला बाणाच्या रूपानं.
आणि बाणाच्या रूपानं तक्षक हा अर्जुनाकडे येत आहे असं देवानं पाहिलं. आणि देवानं काय केलं की पर्वतासारखं वझं त्या रथावर निर्माण केलं आणि रथ खाली दाबला. रथ खाली दाबल्यानंतर तो आलेला बाण, फक्त त्या बाणानं अर्जुनाचा मुकुट तेवढा उडवला आणि मुकुट उडून तेवढ पुढे निघून गेला. अर्जुन त्याही संकटातून वाचला. म्हणून त्या ठिकाणी परमात्म्याशी असं बोलताना अर्जुन म्हणतो, तूची सदा रक्षिता आपुदे आमते. म्हणून तूच त्या ठिकाणी आमचं रक्षण करणार आहेस. महाभारतीय सगळं युद्ध झालं. पुढचा प्रसंग एक असा आहे की महाभारतीय सगळं युद्ध झालं, दुर्योधन आता मेला, दुर्योधन मेला, जवळजवळ युद्ध संपलं. मग अशा वेळेला रोज भगवान कृष्ण परमात्मा रथाहून पहिले खाली उतरायचे आणि रथाच्या जवळ बसून एक टोंगळा वर करायचे आणि त्यावर अर्जुन पाय ठेवून खाली उतरायचा. हा रोजचा प्रसंग. पण आज त्या ठिकाणी देव अर्जुनाला म्हणतात, अर्जुना तू खाली उतर पहिले. रोज मी खाली उतरत होतो, आज तू उतर. अर्जुन म्हणला, देवा पहिले तू उतरायचं मग मी तुझ्या मांडीवर पाय ठेवून खाली उतरायचा, आज मला का उतरायला होतं? सांगितलं तेवढं कर, पहिले तू खाली उतर. अर्जुन खाली उतरला. अर्जुनाच्या धनुष्यावर असणारे हनुमंतराय तेही सुद्धा त्या ध्वजावरून खाली उतरले. आणि शेवटी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने रथाहून खाली उडी मारली. आणि जशी रथाहून खाली उडी मारली तसा एकदम रथ पेटायला लागला. त्यावेळेस अचानक असं का झालं वा म्हणून सगळे आश्चर्य करतात. त्यावेळेस अर्जुनाने विचारलं, देवा हे असं कसं काय? त्यावेळेस देव म्हणता, अर्जुना जसं युद्ध चालू झालं तसं अनेक जे शत्रुपक्ष होते त्यांनी अनेक अस्त्र या रथावर टाकले, पण मी या रथावर बसलेला असल्यामुळे तुझ्या केसालाही सुद्धा धक्का लागला नाही. आज जर मी रथाच्या खाली पहिले उतरलो असतो तर या रथाचा स्फोट झाला असता, तुझाही त्याच्यामध्ये मृत्यू झाला असता. म्हणून आज पहिले तुला खाली उतरायला लावलं, नंतर मी यातून खाली उतरलो. म्हणजे एवढ्या मोठ्या संकटातूनही सुद्धा अर्जुनाचं देवानं रक्षण केलं. म्हणून अर्जुनाची भाषा आहे, तुझी सदा रक्षिता आपदे आमुते. म्हणून असे अनेक उदाहरणं त्या ठिकाणी देता येतील. कुंती मातेलाही सुद्धा हे अनुभव आले की देवानं अनेक संकटातून आपलं रक्षण केलं आहे. तिच्याही मुखातले असे शब्द आहेत की देवानं आमचं पदोपदी पदोपदी रक्षण केलं, पांडवाचं रक्षण केलं. म्हणून परमात्मा हा रक्षण करणार आहे. म्हणून अर्जुन म्हणतो, बाबा तूच आमचं सर्व काही आहेस, तू गुरुबंधू पिता, तू आमची इष्टदेवता आणि तूची सदा रक्षता आपदी आमुदे. बाकीच्या ओव्याचा विचार हा पुढच्या भागामध्ये करू. पुंडलिक वरदा
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
आता
विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञतोषावे तोषोनि मद द्यावे पसाय दानही. जे खळांचे व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे रडो मैत्र जीवांचे
दुरितांचे तिमिर जावो.
विश्वस्वधर्म सूर्य पाहो जो जीवांशल तो ते लाहो प्राणिजात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांद्याळी अनवर्त भूमंडळी भेटतो तया भूता सला कल्पतरुची आरव चेतना चिंतामणीचे गाव
बोलती जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे लांछन
मार्तंड जे तापहीन सदा सज्जन सोयरे होतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण हो नीती निलोकी भजिवादी पुरकी अखंडित आणि ग्रंथोपजीवी विशेष लोकी दृष्टादृष्ट जे व्हावे एतमने श्री विश्वेश्वराओ हा होईल दान पसाओ येणे वदे ज्ञानदेव सुखिया झाला येणे वदे ज्ञानदेव सुखिया झाला वदे ज्ञानदेव सुखिया झाला.
हे सर्वही येणे
ज्ञानेश्वर महाराज की जय.
तुकाराम
महाराज की जय. जोग महाराज की जय.